शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. वाचू आनंदेचा आजचा भाग समर्पित आहे अशा एका थोर साहित्यिकांना ज्यांच्या कुशल वक्तृत्वानी आणि कसबदार लेखणीनी श्रोते आणि वाचक भारावून गेले. माजी राष्ट्राध्यक्ष डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्यांना writer and fighter of Maharashtra असं संबोधलं. आचार्य ही बिरुदावली त्यांना प्राप्त झाली. प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच आचार्य अत्रे या एका नावाने साहित्य विश्वाची एक वेगळी ओळख आपल्याला करून देता येते, इतकं त्यांचं भव्य योगदान साहित्य क्षेत्रात आहे, तसंच वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. आचार्य अत्रे यांच्या साहित्याला वाहिलेला आजचा आणि इथून पुढे काही भाग आपण त्यांच्या वाचनाचं, त्यांच्या लेखणीचं अभिवाचन स्वरूपात एक सुंदर रूप सगळ्यांसमोर मांडणार आहोत. आणि हे अभिवाचन करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक संजय मोने आणि आस्ताद काळे. नमस्कार.
नमस्कार,
दोघांचंही वाचू आनंदेच्या आजच्या भागात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आणि आचार्य अत्रेंचा किंवा त्यांच्या साहित्याचं वाचन करायचं आहे. अर्थात तुम्ही दोघांनीही म्हणजे या नावाशी आणि त्यांच्या कलेशी तुमचा दोघांचाही खूप छान जवळचा संबंध आलेला आहेच, त्याबद्दल सुद्धा चर्चा होईलच. पण त्याआधी आज वाचू आनंदेसारखा हा कार्यक्रम Doordarshan Sahyadri वर सुरू झालेला आहे, जेणेकरून नवीन पिढीला पुन्हा एकदा वाचनाची गोडी लागेल आणि नवनवीन साहित्यिक किंवा थोर साहित्यिकांची एक छानशी ओळख त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून होईल. तर त्याबद्दल थोडंसं सांगाल. आणि अर्थात अत्रेंचं वाचन आपल्याला आता अभिवाचन स्वरूपात मांडायचं आहे, लेखन अभिवाचन स्वरूपात मांडायचं आहे, त्याबद्दल सांगा.
एक तर हा खूप चांगला उपक्रम आहे वाचू आनंदे. त्यातलं वाचू हे सोपं आहे, परंतु त्याच्या पुढे जो शब्द लावला आनंदे, आनंदाने वाचू.
हां, हो, खरंय.
आनंदाने वाचू म्हणजे त्याचं पूर्ण मनातल्या मनात रसग्रहण करून आणि तो अत्यंत कौतुकाने प्रेमाने असा वाचू की पुढे आपल्याला असं वेगवेगळं विविध लेखकांचं वाचायची ओढ लागेल, चटक लागेल, किंवा हल्लीच्या मुलांच्या भाषेत सांगायचं तर व्यसन लागेल.
हो, खरं, गोडी लागेल. <laughs>
चांगलं व्यसन हे चांगलं असतं नाही का.
खरं.
तर त्यासाठी हा कार्यक्रम फार चांगला आहे असं मला वाटतं.
हो हो हो,
हल्ली म्हणजे आम्ही असं वाचलेलं आहे, हल्ली असं वाचतात लोक, पण असं वाचण्याचा परिणाम असा होतो ना की ते शेवटपर्यंत आपल्या मनामध्ये घर करून राहतं, आपल्या लक्षात राहतं.
लक्षात राहतं.
हे जसं पुढे सरकलं की मागचं दिसत नाही, तसं याचं होत नाही. शंभरावं पान वाचत असलं तरी पहिलं पान तुमच्या समोर असतं. त्यामुळे वाचू आनंदेमध्ये वाचू आनंदे असलं पाहिजे असं मला वाटतं.
वा, खरोखर.
मला असं वाटतं की एकंदरच एक सजग आणि जागरूक नागरिक होण्यासाठी म्हणजे कलाकारांनी तर प्रत्येक कलेमधलं थोडासा रसास्वाद घेण्याची कला अवगत करणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी अभिनेता आहे म्हणून मला नृत्यकलेचा त्यातले गोडवे काय असतात, त्यातली बलस्थानं काय ह्याची माहितीही नसणं हे वाढ होण्याच्या दृष्टीने फार चुकीचं आहे, हे घातक आहे.
खरं खरं.
पण एक नागरिक आणि एक उत्तम माणूस होण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याकडे सर्वच कलांमध्ये फक्त महाराष्ट्रापुरता विचार केला तरी इतकी भव्य परंपरा आहे, इतकी मोठी नावं आणि इतकं मोठं योगदान देणारी मंडळी आपल्याकडे होऊन गेलीत, तर त्यांचा वारंवार प्रत्येक पिढीला उपयोग होत राहणार आहे पुढच्या अनेक पिढ्यांसाठी.
हम्म. हो,
आणि त्याचा एक त्यात एक प्रमुख वाटा ह्या कार्यक्रमाअंतर्गत उचलला जाईल असं मला एक विश्वास वाटतो.
हम्म. बरोबर
कारण दूरदर्शन ही त्याच परंपरेचा एक फार मोठा भाग आहे.
बरोबर,
लोकांपर्यंत अनेक उत्तम उत्तम कार्यक्रम दूरदर्शन ह्या माध्यमातून, सह्याद्री ह्या वाहिनीच्या माध्यमातून पोचलेले आहेत आणि त्यातलाच हा एक उपक्रम आहे. आणि त्यात आज मला इथे आमंत्रित केलं आहे, त्यातून अत्र्यांचं वाचन करण्यासाठी आमंत्रित केलं आहे. ह्याचं थोडंसं दडपण आहे, कारण अत्र्यांनी लिहिलेली भाषा ही अजिबातच सोपी नाही वाचायला, म्हणजे मोठ्यानी वाचून दाखवायला अजिबातच सोपी नाही.
साहजिक आहे. हां,
त्यामुळे एक नट म्हणून हे एक वेगळं काय म्हणतात आव्हान आहे माझ्यासाठी. आणि बघू, आशा करतो की जमेल.
पण तुम्हा दोघांसाठी हे नवीन नाहीच आहे, म्हणजे तुम्ही दोघंही मुरलेले कलाकार आहातच.
हां,
म्हणजे ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की असं हे व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रातलं एक वैभव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र वैभवशील बनलाय तर अशा अनेक वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांमुळे. म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांची काव्य प्रतिभा नेमकी उदयाला कधी आली असं त्यांनीच एका लेखामध्ये लिहून ठेवलेलं आहे आणि याचं वाचन करतील संजय दादा.
नवव्या वर्षी काव्य झालं. सासवडच्या पंचक्रोशीत आमचे अनेक आप्त पसरले होते म्हणून मागे सांगितलं.
शाळेत जाण्याच्या वयाची त्यांची जी मुलं होती त्यांना सासवड येथे शिक्षणासाठी राहण्याची आमच्या घराखेरीज दुसरी सोय नव्हती. त्यामुळे मला आठवतं तेव्हापासून आमच्या घरात पाच सहा तरी मुलं अभ्यासाला नेहमी राहत असायची. वयाच्या पाचव्या वर्षी मी मराठी शाळेत दाखल झालो. आमची मराठी शाळा ही पेशव्यांच्या ऐतिहासिक वाड्यात भरत असे. त्यावेळी आम्ही मास्तरांना फारसे भीत नसू. आमची वडीलधारी माणसं मास्तरांना एकरी नावानेच हाका मारायची, म्हणजे कृष्णा मास्तर, मोरू मास्तर, दत्तू मास्तर वगैरे. त्यावेळी सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन हप्त्यांनी शाळा भरायची. सकाळची शाळा संपली की आम्ही कऱ्हा नदीच्या घाटावर आंघोळीला जात असू. तिथे आमचे मास्तर सुद्धा आमच्याबरोबर स्नानाला यायचे. मग तिथे जो चावटपणा आणि वरात्यपणा चालायचा त्यात मुलं आणि मास्तर बरोबरीनच भाग घ्यायची.
वा.
मी मराठी दुसरीत असताना आम्हाला कुलकर्णी नावाचे एक मास्तर होते. त्याने चमत्कारिकच शिवी शोधून काढली होती. तीही तुझ्या आईचा नवरा तुझा बाप. आता या शिवीच्या अर्थामध्ये शिवी नव्हती खरं आहे, पण तिचं एकंदर अवसान एखाद्या भयंकर शिवीसारखंच होतं. खेळाव्यतिरिक्त पोहणं आणि व्यायाम याची मला आवड असे. नदीकाठच्या गावात राहणाऱ्या मुलांना पोहणं आपोआपच येतं. कऱ्हा नदीला एरवी पाणी फारसं नसायचं, पण पावसाळ्याच्या दिवसात ती नदी भरलेली असे. पूर काही फार येत नसे. एका बाजूने चांबळी आणि दुसऱ्या बाजूने कऱ्हा या दोन्ही नद्यांना पूर आला म्हणजे संगमेश्वराच्या देवळासमोर पाण्याचा डोह निर्माण होईल. पूर ओसरून गेला तरी तो डोह तसाच कित्येक दिवस टिकून राहायचा. मग या डोहात आम्ही डुंबत असायचो. एकदा या डोहात मी पोहत असताना पाण्याच्या खोलीचा अदमास मला न आल्यामुळे मी एकदम घाबरलो आणि गटांगळ्या खाऊ लागलो. माझ्याच वर्गातला एक उंचेला मुलगा भिकू विष्णू जगताप म्हणून होता. त्याने मला मानगुटीला धरून बाहेर काढलं म्हणून मी वाचलो, नाहीतर मोठा कठीणच प्रसंग होता तो. भिकू अजूनही हयात आहे. तो केव्हाही भेटला की त्याचे आभार मानायला मी कधीही चुकत नाही. चांबळी नदीच्या महापुरात आमच्या गावातला विष्णू ब्रह्मे नावाचा एक तगडा तरुण सगळ्या गावासमक्ष वाहून गेला. विष्णू ब्रह्मे भटजी होता. दुपारचा कोणाकडून तरी तो असा जेवून आला आणि जवळच्याच शेतात शौचाला जाऊन हातपाय धुत नदीतल्या हत्ती खडकावर बसला. एवढ्यात वरून पुराचा लोंढा आला. मात्र तो स्वतः खडकावर निर्धास्तपणे बसूनच राहिला. त्याला वाटलं नेहमीप्रमाणे थोड्या वेळात पूर ओसरून जाईल, पण कसं काय आणि कसं काय. त्या दिवशी चांबळीला अक्षरशः महापूरच आला आणि हत्ती खडकाला चोही बाजून पाण्याचा वेढा पडून पाणी खडकावर चढू लागलं. त्यामुळे भर पुरात सापडलेल्या विष्णूला काठावरून कोणत्याच तऱ्हेची मदत करता येईना. विष्णू हा चांगला ताकदवान होता म्हणून छातीपर्यंत पाणी चढलं तरी तो तसाच दम धरून राहिला.
हं.
पण पाणी कमी होईना. शेवटी त्याचा धीर सुटला. सगळ्या गावकऱ्यांना तो असा नमस्कार करत होता. शेवटी संध्याकाळी सातच्या सुमारास पाण्याची एक मोठी लाट त्याच्या डोक्यावरून गेली आणि बघता बघता तो नाहीसा झाला. त्यानंतर लोकांनी जो आक्रोश केला तो अद्यापही माझ्या स्मरणात आहे. असं हृदयद्रावक दृश्य आयुष्यात मी कधीही पाहिलं नाही. विष्णूचं प्रेत सापडलंच नाही. हत्ती खडकाच्या खाली रांजण डोह नावाचा डोह आहे, तिथे साती आसरा म्हणजे अप्सरांशी लग्न करून तो त्यांच्याबरोबर संसार करतोय अशा दंतकथा पुष्कळ दिवसपर्यंत गावात पसरल्या होत्या. मराठी दुसऱ्या इयत्तेत असताना शाळेचा बक्षीस समारंभ कलेक्टर कार्मायकल यांच्या अध्यक्षतेखाली झाला. त्यावेळी स्वागतपर गीता म्हणणाऱ्या मुलांमध्ये माझा समावेश करण्यात आला. आईकडून गोड गळ्याचा वारसा मला मिळाला नव्हता. स्वागताचं गीत शाळेच्या एका शिक्षकांनी रचलेलं होतं. ते असं: झाला अतिशय आनंदाची या क्षणी आम्हा उपकार बहुत हे, कार्मिकल हे येती इथे संगे घेऊनी आपुल्या कामिनी जणू सौदामिनी. कलेक्टर सपत्नीक आले होते म्हणून पत्नीचा गौरवपर उल्लेख गाण्यामध्ये करण्यात आला होता. मग दुसऱ्या वर्षी कलेक्टर सेजविक साहेब आले, पण त्यांना बायको नव्हती कारण ते अविवाहित होते. पण आमच्या स्वागताच्या गाण्याचा जो एक ठोकळा ठरून गेला होता त्यात नावापलीकडे कसलाही बदल करण्यात आला नव्हता. सेजविक साहेब येते इथे संगे घेऊन आपल्या कामिनी जणू सौदामिनी,
<laughs>
ही ओळ जेव्हा साहेब मजकुरांकडे हात करून आम्ही जोराजोरात किंचाळू लागलो तेव्हा समारंभाला आलेले जाणते लोक गालातल्या गालात हसायला लागले. बरं, साहेबांना वाटलं की आपल्या गाण्यात भलतीच प्रशंसा करण्यात आली, त्यामुळे तेही हसून जोराने टाळ्या वाजवू लागले.
हं. वाह!
अर्थात कामिनी या शब्दांचा अर्थ तेव्हा मला ठाऊक नसल्यामुळे त्या प्रसंगी निर्माण झालेल्या विनोदाचा बोध काही त्यावेळी आम्हाला होऊ शकला नाही. गाण्याची मला लहानपणापासूनच आवड होती. गावात कीर्तनं, भजनं, लळितं वारंवार होत, त्यामुळे पुष्कळसं ऐकायला मिळे. माझी एक आत्या ही सासवड गावात भूतकारांकडे दिलेली होती. त्यांचं रामाचं देऊळ होतं. रामनवमीचा उत्सव तिथे चार पाच दिवस चालायचा. त्यावेळी सांज सकाळ आमचा मुक्काम त्यांच्याकडेच असायचा. आत्याचे दीर माधवराव भूतकर म्हणून होते. ते पट्टीचे पखवाजी आणि गाणारे होते. भवानी रोडगा वाहीन तुला, नणंदेचे कार्टे किरकिर करते, खरूज होऊ दे त्याला, भवानी रोडगा वाहीन तुला. हे गाणे ते इतक्या ठेक्याने आणि तंद्रीने म्हणत की सारा श्रोतृवृंद अक्षरशः डोलायला लागायचा.
या गाण्याने माझ्यावर इतका परिणाम केला होता की ती चाल गुणगुणत असताना माझी काव्य प्रतिभा एकदम जागी झाली आणि वयाच्या नवव्या वर्षी मी माझी पहिली कविता परसवलो. सरदार पुरंदरांकडे सीताबाई नावाची एक तिरळी स्वयंपाकीण होती, तिच्या मी खूप थट्टा करीत असो. माझ्या पहिल्या कवितेला तिनेच प्रेरणा दिली. ती कविता अशी होती, सीताबाई वर्णू किती तव गुण, सीताबाई वर्णू किती तव गुण, डोळा काणा नाग वाकडे बधीर असती तव कर्ण. सीताबाई वर्णू किती तव गुण, एकादशीला उपास करून खाई कांदा लसूण, सीताबाई वर्णू किती तव गुण. नऊ वर्षाच्या मुलानं केलेली काव्यरचना कौतुकास्पद नाही असं कोण म्हणेल? गावात मी जिथे जाई तिथे माझ्याकडून हे गाणं लोक मुद्दामून म्हणून घेत असत. <laughs> माझी पहिली कविता ही विनोदी व्हावी हाही योगायोग अर्थपूर्णच आहे.
वाचू आनंदे.
वा वा, खरोखर म्हणजे विनोदी लेखनासाठी आचार्य अत्रे हे एक सुपरिचित नाव असलं तरीसुद्धा फक्त विनोदी लेखन असं आपण यापर्यंतच मर्यादित हे नाव ठेवू शकत नाही, कारण त्या पलीकडे बरंच काही योगदान त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात दिलेलं आहे. म्हणजे झेंडूची फुले हा विडंबन क कवितांचा संग्रह हा तर सुपरिचित आहेच, पण त्याचबरोबर मकरंद आणि केशव कुमार या टोपण नावांनी त्यांनी काव्यलेखन काही काळ केलेलं होतं. आणि गोविंदाग्रज आणि केशवसूत यांना गुरुस्थानी मानून त्यांनी बऱ्याच कविता केल्या. अर्थात अशी एकदा वेळ आली की राम गणेश गडकरी त्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना हे कळलं, याची जाणीव झाली की गोविंदाग्रज आपण जे म्हणतो ते हेच, म्हणून ते इतके भारावून गेले की पुढची पाच वर्ष त्यांनी गोविंदाग्रजांच्या म्हणजे गडकऱ्यांच्या सहवासात घालवली आणि त्यांच्याकडनं भरपूर अशी लेखनाची प्रेरणा घेतलेली आहे. म्हणूनच कदाचित असेल की राम गणेश गडकरी यांचा म्हणजे थोर साहित्यिक, नाटककार आणि कवी, त्यांचा पुतळा जेव्हा अनावरणासाठी होता आणि त्या सोहळ्याला आचार्य अत्रे तिथे उपस्थित होते, त्यांनी एक छानसं भाषण केलं. त्या भाषणाचा काही भाग आता तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे आस्ताद.
गडकऱ्यांनी मराठी भाषा सुंदर केली. पुण्यातील रसिक बंधू भगिनींनो, महाराष्ट्राचे युगप्रवर्तक नाटककार, विनोद पंडित आणि साहित्यकार राम गणेश गडकरी यांचा महाराष्ट्रातील हा पहिला अर्धपुतळा आपल्या सर्वांच्या परवानगीनं आता मी अनावृत्त करतो. मी आजपर्यंत मान काही कमी मिळवले नाहीत. अनेक साहित्य संमेलनांचा मी अध्यक्ष होतो, नाट्य संमेलनांचा होतो, पत्रकार संमेलनांचा होतो, कवी संमेलनांचा होतो, शिक्षक संमेलनांचाही होतो. राष्ट्रपतींचं पहिलं उत्कृष्ट चित्रपटाचं पहिलं सुवर्ण पदक मिळवणारा मी माणूस. या सर्व सन्मानांपेक्षा अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारचा सन्मान आज माझ्या गुरुचा पुतळा आपण उभा राहायला सांगून माझा केला आहे. याबद्दल मी महापालिकेचा आणि महापौरांचा अतिशय ऋणी आहे. त्यांचे आभार मानायला माझ्याजवळ शब्द नाहीत.
या मराठी भाषेचा जर इतिहास लिहायची पाळी आली तर असं लिहिता येईल की ज्ञानेश्वरांपासून तो गडकऱ्यांपर्यंत ज्ञानेश्वर, तुकोबा, समर्थ रामदास, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि राम गणेश गडकरी हे मराठी भाषेचे पंचप्राण होते, अशी एक कल्पना मला सुचते. माझा मऱ्हाटाची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी एक एक अक्षरे रसिके मेळवीन. अशी मोक्ष प्राप्त करून देणारी अमृत मधुर भाषा ज्या ज्ञानेश्वरांनी निर्माण केली, त्याचप्रमाणे भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, अशा तऱ्हेच्या ढोंगी लोकांचं ढोंग ज्यांनी समाजापुढे निधड्या छातीने आणलं आणि लोकजागृती केली, असा महाराष्ट्राचा युगप्रवर्तक लोककवी तुकाराम, त्यांनी मराठी भाषेला प्रसाद दिला. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हे विषयी कैचा धटाशी असावे धट, उद्धटाशी उद्धट, अशा प्रकारची रग समर्थांनी मराठी भाषेमध्ये आणली. त्यांनी मराठी भाषा समर्थ केली आणि एक पाय तुरुंगात टाकून आम्ही हातात लेखणी धरलेली आहे असं राज्यकर्त्यांना छातीठोकपणे ज्यांनी सांगितलं ते मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी स्वराज्याच्या लढ्याला उपयुक्त पडेल, प्रभावी होईल अशा तऱ्हेची मराठी भाषा बनवली. तेव्हा सामर्थ्य, माधुर्य, तेज ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेत आणलं त्यामध्ये गडकऱ्यांची कामगिरी वैशिष्ट्यपूर्ण आहे. विष्णुशास्त्र्यांनी मराठी भाषा समर्थ केली, गडकऱ्यांनी मराठी भाषा सुंदर केली. मराठी भाषेला त्यांनी अमर केलं तेव्हा हे महाराष्ट्राचे पंचप्राण ह्या दृष्टीने गडकऱ्यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. दुर्दैवाची गोष्ट की असा महान लेखक वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी निधन पावला. गडकरी जगले असते तर त्यांनी नाटकं लिहिली असती, अनेक नाटकं त्यांच्या डोक्यात होती. त्यांना एकंदर छत्तीस नाटकं लिहायची होती. ते नेहमी म्हणत की शेक्सपियर हा पूर्ण माणूस होता, शेक्सपियरनी छत्तीस नाटकं लिहिली, मी अर्धवट माणूस आहे म्हणून अठरा नाटकं लिहिणार. <laughs> त्यांचे अनेक संकल्प होते, ते यशस्वी नाही झाले. राजसन्यास म्हणजे मराठी भाषेचा एक ताजमहालच होता. आपण राजसन्यास नाटक वाचा, अभूतपूर्व वर्णनाला शब्दच नाहीत माझ्याजवळ. त्यांची भाषा, त्यांचं तेज, त्यांच्या भावना, त्यांच्या कल्पनेच्या उंच भराऱ्या म्हणजे खरोखरच नाट्यलेखनाचा उच्चांकच आहे. राजसन्यास हे नाटक ज्याच्या योगानं गडकरी अमर झालेले आहे. फक्त नऊ दहा वर्षांचं लिखाण. एकोणीसशे अकरा बारा साली त्यांनी प्रेमसन्यास नाटक लिहिलं. एकोणीसशे चौदा साली पुण्यप्रभाव हे नाटक लिहिलं. एवढी दोनच नाटकं त्यांच्या हयातीमध्ये आली, बाकीची मरणोत्तर. भावबंधन तर मरण्यापूर्वी अर्धा तास आधी त्यांनी पुरं केलं, हा एक चमत्कार आहे.
खरं
जसा रणांगणावर वीर लढता लढता मरतो, त्याप्रमाणे गडकरी हे लेखन करता करता अंतर्धान पावले.
खरोखर.
वाचू आनंदे.
अशी कितीतरी भाषणं जी नवीन पिढीला अनुभवायची असतील पुन्हा, तर ती अत्रेय वाणी, अत्रे उवाच अशा पुस्तकांमधनं ती संकलित केलेली आहेत. तुम्ही नक्की ती वाचू शकता. पुन्हा एकदा आचार्य अत्रे यांचा अनुभव तुम्ही ते पुस्तक वाचताना नक्की घेऊ शकता. खरोखर म्हणजे हे सगळं वाचन करताना आपण किती समृद्ध होतो. आणि तुम्ही दोघंही आज आचार्य अत्रेंचा हा भाग आपण करतोय आणि इथून पुढे काही भाग तुम्ही दोघं आमच्याबरोबर असणार आहातच. मात्र हे नाव आणि या साहित्यिक म्हणजे अशा थोर साहित्यिकांशी निगडीत वाचन करताना तुम्ही दोघंही तितक्याच ताकदीने या कार्यक्रमात यासाठी आलेला आहात, कारण त्या नावाशी तुमचा जवळचा संबंध आलेला आहे, त्यांच्या कलेशी तुमचा जवळचा संबंध आलेला आहे. तुम्ही आता म्हणालात ना की नोटेशन्स, तर ती जी नोटेशन्स त्यांच्या लेखनातली किंवा त्यांच्या लेखणीतली असतील ती त्यांच्या कलेमधनं किंवा त्यांच्या नाटकांमधनं तुम्ही तिथे प्रस्तुत केलेली आहेत, सादर केलेली आहेत. तर त्याबद्दल संजय दादा सुरुवातीला सांगाल का?
<clears throat> पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की ते साहेबांनी जी काही नाटकं लिहिली त्याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण बघितलं ना तर त्याचा एक छान क्रम आहे.
हं.
म्हणजे पहिलं नाटक विनोदी असेल तर दुसरं गंभीर आहे, पुन्हा तिसरं विनोदी आहे, चौथं गंभीर आहे, पाचवं विनोदी आहे, सहावं गंभीर आहे.
हां. हां.
अशा पहिल्या सहा सात नाटकामध्ये हा क्रम होता.
ग्राफ आहे तो.
साष्टांग नमस्कार, उद्याचा संसार, जग काय म्हणेल, त्याच्यानंतर भ्रमाचा भोपळा, लग्नाची बेडी, असे हे आहे.
हो.
म्हणजे ज्या सहजतेने ते विनोदी नाटक लिहायचे त्याच सहजतेने ते गंभीर नाटक लिहायचे.
हो. हो. हां.
आणि त्यांच्या नाटकाची नावं आता त्या काळामध्ये साष्टांग नमस्कार हे काही नाटकाचं नाव असू शकत नाही.
हं. <laughs>
पण म्हणजे जेव्हा पहिल्यांदा ते बालमोहन मंडळीचे दामूअण्णा जोशी होते, त्यांनी ते त्यांना काहीतरी सांगितलं होतं, तेव्हा ते म्हणाले हो, कारण त्यांना असं सुचलं एकदम.
हं. हां. हां. हां.
ते म्हणाले हा सुचलं मला, देतो. नाटकाचं नाव साष्टांग नमस्कार.
हां.
ते सरदच झाले, हे कुठलं नाटकाचं नाव?
क्या सहजतेने. <laughs>
कारण तेव्हा अशी सौभद्र आणि अमुक आणि तमुक अशी नाटकाची नावं असायची.
हो, हो.
पण ठीक आहे म्हणाले, करूया.
हां.
आणि त्याने ते नाटक केलं. आणि त्याचं अत्रे साहेबांच्या पुस्तकच उल्लेख आहे की पडदा उघडला आणि चार माणसं नाटकातली साष्टांग नमस्कार घालतायत.
हां.
इथून नाटकाला सुरुवात झाली आणि जे काही लोक उसळले ते उसळत गेले उसळत गेले.
हां.
दुसरं म्हणजे गंमत त्यांच्या नाटकाबद्दल अशी वाटते की त्यांच्या नाटकांचं आयुष्य म्हणजे आता लग्नाची बेडी, लग्नाची बेडी हे नाटक मी लहानपणी बघितलं, मग मोठा झाल्यानंतर बघितलं, मग थोडा मोठा झाल्यानंतर काम केलं, मग अजून थोडं मोठ्यानंतर दुसरी भूमिका करून बघितली, शेवटी मी ते बसवले.
हं, हं. हं. हं.
कितीतरी वर्ष ते चालू आहे, हजारो त्याचे प्रयोग झाले.
हो, हो. हो, हो.
एका खूप गाजलेल्या अतिशय मोठ्या विनोदवीराने विचारलं की लग्नाची बेडीचे नेमके किती प्रयोग झाले तो? ते म्हणाले मी सगळ्या प्रयोगात नव्हतो, पण सहा एक हजार प्रयोग मी केले. <laughs> सहा हजार प्रयोग म्हणजे झालं काय?
बापरे! त्या एका नटाने केलेले.
हा, एका नाटकाने. आणि मी सगळ्या प्रयोगात नव्हतो असं ते म्हणाले. ते पुढे बरेच वर्ष करत होते.
हो, हो.
मग त्याचे बारा तेरा प्रयोग आत्माराम भेंडेंनी केले
हम्म.
हां.
काही वादामुळे. मग ते परत जेव्हा अत्रे साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष होतं तेव्हा तत्कालीन सरकारने काहीच केलं नाही, पण सुधीर भट नावाच्या एका कर्नाटकी माणसाने, ज्यांनी आचार्य अत्रेंचं पहिलं नाटक काढलं होतं आणि तो खूप नावारूपाला आला निर्माता म्हणून, शेवटपर्यंत सत्तर ऐंशी नाटकं त्याने पुढे निर्माण केली.
हां. हां. हं.
त्यांनी तीन नाटकांचा अत्र्यांचा महोत्सव केला.
हां.
प्रत्येकी तीस तीस प्रयोग करायचे.
बरं.
त्याच्यामध्ये साष्टांग नमस्कार, भरमाचा भोपळा आणि तो मी नव्हेच हे नाटक
तो मी नाही.
बरं.
होतं. त्यात त्याला कसं होतं, नाटकाला एक खर्च असतो, त्याचे एवढे प्रयोग झाल्याशिवाय तुम्हाला तुम्ही कागदावरती नफ्यात येत नाही.
हां.
त्याला तोटा झाला त्या सगळ्या प्रकारामध्ये, म्हणजे फायदा झाला नाही, बऱ्यापैकी तोटा झाला.
हं. बरं. हो.
तर त्याला मी विचारला, मी त्र्याऐंशी सालपासून त्याच्या ओळखीचे होतो, ही दोन हजार नव्याण्णव साल, मी एक दो एकोणीसशे नव्याण्णव सालची गोष्ट.
हं.
तू का केलंस म्हटलंय सुधीर, तू महाराष्ट्र नाहीस, काही नाही, तुझा जन्म कर्नाटकातला, तू का केलंस हे?
हं.
तर तो म्हणाला, एकतर अत्रे साहेबांनी सुधीर भट नाव मराठी व्यवसायात आणलं नाटकाच्या, ते त्यांच्या नाटकाने, आणि मला ते आवडतात.
हं.
बरं, त्याचं काही मराठी माध्यम नव्हतं, तो ऐकून ऐकून ऐकून, पण त्यांनी वार भरपूर नाटकांची निर्मिती केली पुढे अत्रें साहेबांच्या.
हो. हो.
भ्रमाचा भोपळा त्यांनी केलं, ब्रह्मचारी केलं, त्याच्यानंतर मोरूची मावशी
हो.
मोरूची
केलं,
हो.
मावशी.
अशी बायको हवी केलं, खूप नाटकं त्यांनी केली. तर तो म्हणाला, ठीक आहे ना, त्या माणसाने एक साधा गिरगावातला एक माणूस, त्यातून मी एक नाट्य निर्माता झालो, ते अत्रे साहेबांच्यामुळे झालो, खूप पैसे मिळवले, गेले थोडेसे, तर काय झालं, त्यांच्या उपकार थोडेच फिटणार आहेत, अजून खूप बाकी आहेत, अजून फेडायचे आहेत. आश्चर्य वाटलं तो. म्हणजे
खरंय, खरंय, खरंय. आस्ताद तूही अ, लग्नाची बेडी अ, साठी एकत्र होता, म्हणजे तुम्ही दोघंही एकत्र होता, तर तुझा अनुभव?
हो, म्हणजे मी आत्ता आम्ही भेटलो इथे तेव्हा मी संजय दादांना तेच म्हटलं, आपलं अत्र्यांचं कनेक्शन आहे बहुतेक, कारण मी मुंबईत येऊन व्यावसायिक नट म्हणून काम करायला लागून आता एकवीस वर्ष झाली.
हां. <chuckles> हो. बरं.
एकवीस वर्षात मी अत्रे अत्र्यांची एकच कलाकृती माझ्या नशिबी आली, म्हणजे दुर्दैवाने एकच करू शकलो आत्तापर्यंत, ते लग्नाची बेडी हे नाटक, आणि ते संजय दादांनी बसवलं होतं.
हं.
आणि मी आणि संजय दादांनी हे एकदाच एकत्र काम केलं, तेही लग्नाची बेडी.
वाह! <chuckles>
सो हा
खरं सांगू का, लग्नाची बेडी नाटकात बसवण्यासारखं काही नसतं, इतकं उत्तम लिहिलंय,
<laughs>
हो.
नट एकमेकावर आपटणार नाही तेवढं बघायचं फक्त,
एवढं बघा, हालचाल करताना
<laughs>
बाकी सगळं आपोआप होतं.
एकमेकांवर आपटू नका, एवढंच होतं. पण पुन्हा म्हणजे भाषा जी आहे, तिमीर ह्या पात्राच्या तोंडी जी वाक्य आहेत तिथे तुम्ही तुमचा फिटनेस म्हणजे शारीरिक तुमची तंदुरुस्ती ही पणाला लागू शकते.
<laughs> हो. हां. हं. हां. हो. बरं.
कारण एक वाक्य हे इथे सुरू होऊन तीन तीन ओळी चालू आहे असं एक वाक्य मग तुम्ही जर हे आव्हान म्हणून जर स्वीकारायला गेलात की हे मी एका दमात म्हणीन पल्लेदार वाक्य, तर तुमची तिथे तुमचा व्यायाम दिसू शकतो किंवा नसलेला व्यायाम दिसू शकतो.
हं, हं. हं. खरंय, खरं खरंय.
त्या वाक्यात कुठे स्वल्पविराम दिलाय, कुठे काय पंक्च्युएशन मार्क्स दिलेत, हे त्याप्रमाणेच घ्यायला हवेत, नाहीतर त्याचा रिदम आणि त्यातनं येणारा अर्थ किती बदलू शकतो.
खरंय.
हे मला पुलंच्याही लेखनात हा एक फॅक्टर जाणवतो. आणि अत्र्यांच्या बाबतीत तर तुम्ही जरा मी हे माझ्या पद्धतीने नाही घेऊ शकत, तुम्ही तिथे हात नाही घालायचा, हे महत्वाचं.
खरंय. हं.
इथे जर परंतु लिहिलंय तर तो परंतुच म्हणायचा, किंवा आणि नाही, ॲडलिब्स नाही, अत्र्यांचे शब्द आहेत.
परंतुच.
तेवढं पुण्य आपल्या पदरी कधीही जमणार नाहीये किंवा तेवढे मोठे आपण कधीच होणार नाही. इतकी काही माफक इन्स्ट्रक्शन्स आम्हाला दिग्दर्शकांनी <laughs> दिलेली होती आणि हे फार महत्वाचं होतं.
आणि गंमत अशी असते ना की पण तू तिथे जाऊ नकोस असं असणार तिथे, कारण कधीच परंतु तू तिथे जा, कारण परत तू तू येतो,
हं. हां. नाही.
हम्म.
हो, हो.
परंतु तू तिथे नाही येणार, पण तू तिथे जाऊ नकोस, परंतु आपण असं ठरवूया.
नाही येणार. हो.
हा,
खरंय.
ही गंमत आहे की तुमचं तोंड उघडलं बंद होतं, त्यातनं हवा बाहेर जाणं, ती आत घेणं, त्याचा दम पूर्ण पुढच्या वाक्याला त्याची हे होणं. म्हणून साहेबांच्या ह्याच्यात आहे की मी लेखन झाल्यानंतर स्वतः वाचून बघायचो
वाचून बघाय.
हं.
आणि त्याने एक छोटासा एक दोन वाक्यात दिलं की असं मी लिहिलं असतं ते कृत्रिम वाटलं असतं, मी जे वाचून बघितलं
हम्म.
तर कळलं का भाऊसाहेब ही सगळी गोष्ट एकंदरीत अशी आहे असं म्हणे मी लिहिलं होतं या असं काहीतरी.
हं. हं, हं.
जेव्हा मी वाचून बघितलं तर मला इकडे कृत्रिम आहे, मग मी बदललं तर हे सगळं असं आहे भाऊसाहेब की
हां.
हम्म.
लगेच ते बोली झालं.
<chuckles> हो, लगेच बोली झालं.
हाही एक विचार.
हो.
म्हणून त्यांचं नाटकात काम करताना ना मी तीन चार नाटकं पाठ करायला लागत नाही होतं.
बरोबर.
हम्म.
होतं. <chuckles> एकतर ताकदीच्या कलाकारांनीच ते करावं किंवा मग अशी भूमिका आणि अशी कलाकृती पेलताना तो कलाकार घडतोच, तिथेच घडतो.
नाही, शिस्तबद्ध कलाकारांनी ते करावं.
त्याचा खरंय, खरंय. अगदी बरोबर म्हणालास तू.
खूप शिस्तबद्ध कलाकार असाल तरच ह्या कलाकृतींना हात घालावा असं माझं स्पष्ट मत.
मला वाटतं की साहित्य, अ, भाषा आणि अ, कोणत्याही प्रकारची कलाकृती इथे शिस्त फार महत्त्वाची आहे. आणि अशा अनेक साहित्यिकांनी, अनेक कलावंतांनी आपल्याला असे अनेक त्यांचे पैलू त्यांच्या कलाकृतीमधनं उलगडून दाखवलेले आहेतच. अर्थात आपल्याला आचार्य प्रल्हाद केशव अत्रे हे नाव फक्त आजच्या भागापुरतंच घ्यायचं नाही आहे, तर इथून पुढे अनेक काही भाग आपण त्यांच्या लेखणीचं वाचन करणार आहोत आणि श्रोते अगदी आनंदाने, आवडीने ते ऐकणार आहेत, कारण कार्यक्रमाचं नावच तुम्ही म्हणालात तसं वाचू आनंदे आहे, त्यामुळे आनंदाने आणि समाधानाने आपण ऐकायचं आहे.
आनंदी.
तुर्तास मात्र आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे. तुम्ही दोघंही आजच्या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.